नमस्कार मित्रांनो, Marathi Informer आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन खुशखबर आलेली आहे. शासनाकडून आता बांधकाम कामगारांसाठी निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन योजना चालू करण्यात आलेली आहे. त्यासाठीचे अर्ज सुद्धा आता भरण्यास सुरुवात झालेली आहे व या संदर्भातलाच एक जी आर सुद्धा शासनाने प्रदर्शित केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या जी आर बाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणारच आहोत. त्याचबरोबर बांधकाम कामगारांसाठी जी पेन्शन योजना सुरू होणार आहे त्याची निकष व पात्रता नेमकी काय आहे, अटी व नियम काय आहेत, कोणकोणते कागदपत्रे लागणार व अर्ज कुठून व कसा भरायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग यांच्याकडून दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक म्हणजे टायटल असं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता या जी आरची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि त्यानंतर शासन निर्णय व बाकीच्या डिटेल्स आपण सविस्तर पाहूया. इमारत व बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या बावीस कलममध्ये वयाची साठ वर्ष पूर्ण झालेल्या म-, मंडळातील नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्याची तरतूद आहे. याबाबत केंद्र शासनाने विशद केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनांचे मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंडळाकडील नोंदीत बांधकाम बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन लागू लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता या जी आरचा आपण शासन निर्णय अगदी सविस्तर पाहूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जी बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन योजना होती त्या योजनेला मान्यता दिलेली आहे आणि जे बांधकाम कामगार साठ वर्षे पूर्ण झालेले आहेत असे सर्व यासाठी पात्र असतील. आता निवृत्तीवेतन योजनेस कोण कोण पात्र आहे हे आपण बघूया. वयाची साठ वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्षे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्याच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही.
केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस व कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाहीत. तर अशा प्रकारचे हे निकष होते. आता निवृत्ती वेतनाचे निकष व दर म्हणजे कोणत्या कामगाराला किती निवृत्ती वेतन मिळणार आहे हे इथे सांगितलं आहे. मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण किंवा दर खालीलप्रमाणे असेल. आता मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष जर दहा वर्ष असतील तर त्या बांधकाम कामगारास पन्नास टक्के म्हणजेच दरवर्षी सहा हजार रुपये इतके निवृत्तीवेतन मिळेल. जर मंडळाकडे नोंदणीचं एकूण वर्ष म्हणजे पंधरा वर्षापासून मंडळाकडे जर एखाद्या बांधकाम कामगाराची नोंदणी असेल तर त्याला पंच्याहत्तर टक्के म्हणजेच एकूण नऊ हजार रुपये इतके निवृत्ती वेतन दरवर्षी मिळेल. आणि मंडळाकडे नोंदणीचे एकूण वर्ष म्हणजेच वीस वर्षापासून जर बांधकाम कामगाराची नोंदणी असेल तर त्या बांधकाम कामगारास शंभर टक्के म्हणजेच बारा हजार इतकं निवृत्ती वेतन दरवर्षी मिळेल. तर अशा प्रकारचे हे निवृत्ती वेतन बांधकाम कामगाराला त्याच्या नोंदणी असलेल्या वर्षांच्या निकषानुसार मिळणार आहे. आता बांधकाम कामगार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळवण्यासाठी जो अर्ज आहे तो अर्ज सुद्धा या जी आरच्या शेवटी दिलेला आहे. प्रपत्र अ बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज. आता हा अर्ज आपण समजून घेऊया. सर्वप्रथम बांधकाम कामगाराचे नाव, त्यानंतर कामगाराचा नोंदणी क्रमांक, त्यानंतर आधार क्रमांक, त्यानंतर जन्मतारीख, वयाची साठ पूर वर्ष पूर्ण झालेल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याच्या जिल्ह्याचे ठिकाण आणि नोंदणी कालावधीचा तपशील असे आठ गोष्टी आपल्याला इथे व्यवस्थित भरायचे आहेत. त्यानंतर त्याच्याच खाली एक तक्ता दिलेला आहे, नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक, नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी आणि जिल्हा, ज्या ज्या जिल्ह्यात आपण काम केलं त्याबरोबर नोंदणी केल्याची तारीख आणि नोंदणी नूतनीकरण किंवा रिन्यू आपण जे करतो त्याचा कालावधी आपल्याला या तक्त्यामध्ये व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला बँकेचा तपशील सुद्धा द्यायचा आहे. त्या बँकेचा तपशील म्हणजे जो आपण बँकेचा अकाउंट नंबर देईल त्या अकाउंटमध्येच आपल्याला निवृत्ती वेतनाचे जे रक्कम असेल ती जमा होईल. तर बँकेच्या तपशिलामध्ये बँकेचे नाव, खाते क्रमांक आणि I F F C क्रमांक हे तीन माहिती द्यायचे आहेत. एवढं भरून झाल्यानंतर कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, एक एखाद्या कर्मचाऱ्याला कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत लाभ मिळतो का, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. आणि कर्मचाऱ्याचे प्रादता नीती व विविध तरतुदी कायदा अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, हेही जर लाभ घेत असाल तर होय किंवा नाही, अशी सर्व माहिती आपल्याला इथे भरायची आहे. आणि ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली बांधकाम कामगाराचे नाव जिथे आहे तिथे आपले नाव व सही करून आपल्याला हा फॉर्म जमा करायचा आहे. त्यानंतर त्याच्याच खाली निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र सुद्धा दिलेलं आहे, तेही आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा आहे व त्याच्याच खाली निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र असे बाकीच्या गोष्टी सुद्धा इथे जोडलेल्या आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार निवृत्ती वेतन जी योजना आहे ती नेमकी काय आहे, त्या अंतर्गत कोणाला किती निवृत्ती वेतन मिळणार, त्याच्या अटी नियम व पात्रता निकष नेमके काय आहेत याची माहिती आपण घेतली. त्याचबरोबर यासाठी असणारा अर्ज हा कुठून मिळवायचा व तो कसा भरायचा याचीही माहिती घेतली. हा व्हिडिओ व या जी आर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.